विद्यार्थ्यांच्या सहलीची बस वीस फूट खोल खड्ड्यात कोसळली. पन्नास विद्यार्थी, चालक, शिक्षक व आचारी मिळून सत्तावन्न जण जखमी. कराडजवळ पुणे बेंगळूर राष्ट्रीय महामार्गावर विद्यार्थ्यांची सहल घेऊन जाणारी बस वीस फूट खोल खड्ड्यात कोसळून भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत चालकासह पन्नास विद्यार्थी, दोन शिक्षक आणि चार आचारी असे एकूण सत्तावन्न जण जखमी झाले असून त्यापैकी एका विद्यार्थ्याची प्रकृती चिंताजनक आहे. घटना पहाटे साडेपाचच्या सुमारास वाठार, तालुका कराड हद्दीत घडली. पुणे बंगळुरू महामार्गाचे रुंदीकरण आणि उड्डाणपुलांचे काम सुरू असल्याने सातारा कराड दरम्यान अनेक ठिकाणी रस्त्यांवर वळणे, बॅरिकेड्स आणि रस्त्याच्या कडेला खुदाईचे काम सुरू आहे. सुरक्षा उपाययोजना अपुऱ्या असल्याने या मार्गावर अपघातांची संख्या वाढली आहे. उपलब्ध माहितीनुसार नाशिक येथील पी बी पाटील महाविद्यालयाची सहलीची बस एम एच शून्य चार जे पी शून्य नऊ वीस मालवण येथे जाऊन नाशिककडे परतत होती. वाठारजवळ उड्डाणपुलाचे काम सुरू असताना योग्य सुरक्षा व्यवस्था नसल्याने चालकाचा बसवरील ताबा सुटला आणि बस थेट खोल खड्ड्यात कोसळली. धडकेची तीव्रता इतकी होती की बसच्या पुढील भागाचा अक्षरशः चक्काचूर झाला. अपघातानंतर जागोजागी एकच गोंधळ उडाला. वाठार येथील ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचावकार्य सुरू केले. घटनेची माहिती मिळताच कराडचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. जखमींना ग्रामस्थांच्या मदतीने तातडीने कृष्णा रुग्णालयात हलवण्यात आले. यापैकी सुमारे चाळीस विद्यार्थ्यांना रुग्णालयात भरती करण्यात आले असून उर्वरित विद्यार्थ्यांवर प्राथमिक उपचार करण्यात आले. दरम्यान आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी कृष्णा रुग्णालयास भेट देऊन जखमी विद्यार्थ्यांची विचारपूस केली. उपचारांसाठी सर्व आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्याचे निर्देश त्यांनी डॉक्टरांना केले. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Karad, Satara.